आताची महत्त्वाची बातमी समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीमध्ये मराठवाड्यातल्या पालकमंत्र्यांनीच दांडी मारली आहे. मराठवाड्याच्या पाणी टंचाईवरती संभाजीनगरमध्ये आढावा बैठक होणार होती. काही मंत्री हे विदेशात तर काही देवदर्शनासाठी राज्याबाहेर आहेत. अनेक पालकमंत्री ऑनलाईन बैठकीसाठी उपस्थित राहणार असल्याची प्रशासनाची माहिती. मात्र कृषी मंत्री किंवा बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे मात्र विदेशात जाण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळालंय. अल्पसंख्याक मंत्री तथा हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार हे परदेशात आहेत. गृहनिर्माण मंत्री तथा जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे हे देखील देवदर्शनासाठी संभाजीनगर जिल्ह्याच्या बाहेर आहेत. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे हे देवदर्शनासाठी बाहेर आहेत. बैठकीसाठी ते ऑनलाईन उपस्थित राहणार आहेत. ग्रामविकास मंत्री तथा लातूर आणि नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन हे मात्र या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, निम्म्याच्या वर आपण जर बघितलं तर पालकमंत्री असतील किंवा मंत्री असतील जे बाहेर आहेत, काही तर परदेशात आहेत, काय म्हणायचं? सध्या पूर्ण जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आणि तेवढं गांभीर्य मंत्र्यांना दिसत नाही.
नक्कीच प्रज्ञा, राज्यात जे आहे तर आपण बघतोय की पाणी टंचाईचा प्रश्न आहे. 10,000 पेक्षा जास्त टँकर सुरू आहे आणि मराठवाड्यात हीच परिस्थिती प्रचंड गंभीर बनलेली आहे. त्यामुळे आज मुख्यमंत्री यांनी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयात पाणी टंचाईची बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीत अनेक पालकमंत्री जे आहे मराठवाड्यातील ते गैरहजर राहण्याची शक्यता आहे. अनेक जे पालकमंत्री आहेत तर ते विदेश दौऱ्यावर आहे, कोणी विदेश दौऱ्यावर जाण्याची तयारी करत आहे, तर काही देवदर्शनासाठी गेले आहेत. यावेळी फक्त गिरीश महाजन आणि धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत हे या बैठकीला उपस्थित राहणार आहे. बाकी इतर सगळे पालकमंत्री जे आहे तर कोणी विदेश दौऱ्यावर आहे तर कोणी आजारी असल्याने सध्या मुंबईत आहे. त्यामुळे एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना पालकमंत्र्यांची गैरहजेरी हा नक्कीच प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. आणि या बैठकीत काही पालकमंत्री मात्र ऑनलाईन देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. मात्र आता किती पालकमंत्री या बैठकीला ऑनलाईन उपस्थित राहतात आणि या बैठकीत काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
मोहसिन, मात्र ही काही आत्ताची परिस्थिती नाहीये. म्हणजे मराठवाड्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती ही गेल्या काही महिन्यांपासून आपण बघतोय. अगदी मार्चपासूनच दुष्काळाच्या झळा ज्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांना पोहोचायला सुरुवात झालेली होती. मात्र अशी अवस्था असताना सुद्धा या प्रश्नाकडे तितक्या गांभीर्यानं पाहिलं जात नाहीये असं म्हणायचं का? कारण स्वतः मुख्यमंत्री म्हणतायत बैठक घ्यायची आहे, मात्र बैठकीला ती बैठक घ्यायची ठरवल्यावर कळतं की इतके सगळे मंत्री हे मुळात तिथे हजरच नाहीयेत.
नक्कीच प्रज्ञा, पाणी प्रश्न हा गंभीर विषय आहे आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी तातडीने ही बैठक आयोजित केली होती.
सध्या निवडणूक असल्यामुळे आचारसंहिता आहे आणि या आचारसंहितेत कुठेतरी दिलासा मिळावा यासाठी सरकारने निवडणूक आयोगाला पत्र देखील लिहिलं होतं आणि निवडणूक आयोगाच्या परवानगीने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र असं असताना अनेक पालकमंत्री यांनी या बैठकीला गैरहजर राहणे हे खरं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि नागरिकांमध्ये पाणी प्रश्नावरून प्रचंड नाराजी आहे. सरकार उपाययोजना करत नसल्याचा आरोप आहे. अनेक गावात 8-8 दिवस टँकर येत नसल्याची परिस्थिती आहे. आपण स्वतः काही गावांमध्ये ग्राउंड रिपोर्ट केला होता, त्या गावात 8 दिवसानंतर एकदा लोक आंघोळ करत असल्याची परिस्थिती आहे. असं असताना ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून दिलं आहे, जे जिल्ह्याचे पालक आहेत, त्यांनी अशा महत्त्वाच्या बैठकीला गैरहजर राहणे नक्कीच हा प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे आणि याबाबत नागरिकांमध्ये देखील रोष पाहायला मिळू शकतो, नाराजी व्यक्त होऊ शकते.
नक्कीच. मात्र मोहसिन, आपण जर बघितलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत पाणी प्रश्न जो आहे, म्हणजे लातूरमध्ये आपण बघितलं होतं की रेल्वेनं अक्षरशः पाणी पुरवठा करण्याची वेळ आलेली होती आणि सध्या धरणं काही अक्षरशः कोरडी ठाक पडलेली आहेत. हा अक्षरशः आवासून प्रश्न उभा आहे आणि या प्रश्नाकडे गांभीर्यानं घेतलं जात नव्हतं, हेच आता या बैठकीच्या निमित्तानं अधोरेखित होतंय असं म्हणायचं का? कारण गेल्या अनेक दिवसांपासनं हे लोक अक्षरशः म्हणजे काही लोकांनी तर स्थलांतर केलेलं आहे, गाव सोडून दिलेलं आहे, कारण गावामध्ये पाणी नाही आहे, आसपासच्या धरणांमध्ये सुद्धा पाणी नाही आहे. मग एवढी मोठी गंभीर परिस्थिती असताना हा मराठवाड्याचा ज्वलंत प्रश्न आहे दरवर्षीचा, मात्र तरीही इतका निष्काळजीपणा याला काय म्हणायचं?
नक्कीच प्रज्ञा, निवडणूक आहे, आचारसंहिता आहे, हे कारण देता येऊ शकतं, असे कारण अनेक नेत्यांकडून देण्यातही येत आहे. मात्र असं असलं तरीही निवडणूक आयोगाकडे यापूर्वी देखील जेव्हा जेव्हा निवडणूक काळात आचारसंहिता होती त्या त्यावेळी त्या त्या राज्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी, मंत्र्यांनी निवडणूक आयोगाकडे तशी विनंती करून उपाययोजना केल्याचा देखील इतिहास आहे. मात्र यंदा जे आहे तर यासाठी खूप उशीर झाला. माध्यमांमध्ये जेव्हा बातम्या येऊ लागले, विरोधकांनी जेव्हा प्रश्न उपस्थित केले, स्वतः अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हा मुद्दा मांडला होता की निवडणुकीच्या आचारसंहिता काळात दुष्काळग्रस्त भागांना दिलासा देण्यासाठी सरकारने प्रयत्न करावे. जेव्हा हे सगळं परिस्थिती निर्माण झाली, माध्यमांनी बातम्या दाखवल्या, त्यानंतर कुठेतरी सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि असं असताना देखील आता या पालकमंत्र्यांची गैरहजेरी किंवा त्यांनी या बैठकीला उपस्थित न राहणे हे शोकांतिका म्हणावं लागेल. एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना लोकप्रतिनिधी त्याकडे दुर्लक्ष कसे करू शकतात असे प्रश्न देखील उपस्थित होत आहेत.
नक्कीच मोहसिन, मात्र आता जे देवदर्शनाला गेलेले आहेत किंवा परदेशात गेलेले आहेत त्यांना तातडीनं बोलावून घेतलं जातं का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी.